नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं kokanshahiच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
malvan तालुक्यातील धामापूर येथील शेतमांगरानजीक बांधून ठेवलेल्या गायीच्या वासरावर 3 रानटी कुत्र्यांनी हल्ला चढवून जखमी केले. त्यानंतर वासरावर उपचार करून त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश आले नाही आणि कुत्र्यांच्या जीवघेण्या हल्ल्यात एका वर्षाच्या वासराचा मृत्यू झाला. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याप्रकरणी sawantwadi पोलिसांनी बुधवारी 5 जणांना ताब्यात घेतले. त्यातील एक युवक आणि 2 युवतींना अटक केली आहे. तर यातील ताब्यात घेतलेले दोघे अल्पवयीन असल्याने त्यांना नोटीस देण्यात येणार आहे. त्यानंतर त्यांना बाल न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी दिली. हरकुळ खुर्द विजेच्या माळरानावर अज्ञाताने भरदुपारी आग लावल्याने सुमारे 14 ते 15 एकर क्षेत्रातील आंबा व काजू बाग जळाल्याने शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. भरदुपारी लागलेल्या आगीने प्रचंड पेट घेतला. यात काजूची सुमारे 1200 ते 1300 झाडे व आंब्याची 150 ते 200 झाडे आगीच्या भक्षस्थानी पडून नुकसान झाले. तिलारी घाटात अपघात झालेल्या टेम्पोला काढण्यासाठी आलेली क्रेन पलटी होऊन अपघात झाल्याची घटना बुधवारी दुपारी घडली. रस्त्यातच क्रेन पलटी झाल्याने वाहतूक मोठ्या प्रमाणात ठप्प झाली होती. ST बससहित इतर खासगी वाहने अडकली होती. त्यामुळे प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली होती. मळेवाड जंक्शन येथील किराणा मालाचे व्यापारी बाबू बाळकृष्ण नाईक यांच्या मालकीच्या किराणा मालाच्या दुकानाला मंगळवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास आग लागली. या आगीत 4.5 ते 5 लाख रुपये नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.